नमस्कार, मी comrade Gangadhar Gaikwad, General Secretary, Centre of Indian Trade Union, Nanded जिल्हा कमिटी. नांदेड येथील सहाय्यक कामगार अधिकारी माननीय यास्मिन शेख मॅडम यांनी काल चार बोगस कामगारांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केलेले आहेत. परंतु खऱ्या अर्थानं बोगस कामगारांचा घोटाळा हा खूप मोठा आहे आणि त्याची व्याप्ती मोठ्या प्रमाणात आहे. नांदेडमध्ये लाखापेक्षा अधिक लो बोगस लोकांनी नोंदणी केलेली आहे. हजारो हजारो लोकांनी पेट्याचे आणि भांड्याचे संच उचललेले आहेत आणि हे वाटप स्वतः लेबर कमिशनर कार्यालयाच्या शिफारसीनुसार त्यांनी मंजुरी दिल्यामुळे वाटप केलेले आहे. ह्यामध्ये जे बडे मासे आहेत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न राज्य सरकारचा आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सुरू आहे. नांदेड जिल्हा मजदूर युनियनच्या वतीनं आम्ही नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर बारा जून आणि सव्वीस जून रोजी भव्य मोर्चा काढले होते. त्या मोर्चामध्ये हजारो बांधकाम कामगार सामील झाले होते आणि अनेक पुरावे आम्ही नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सादर केले होते. तसेच वीस ऑगस्ट रोजी आम्ही मुंबईच्या मुख्य कार्यालयामध्ये लेबरच्या तिथं देखील पुरावे सादर केलेले आहेत. विवेक कुंभार नावाचे जे कामगार आयुक्त आहेत त्यांच्याकडे सर्व भ्रष्टाचार झालेले, अनियमितता झालेले पुरावे सादर केलेले असताना देखील त्यांनी अद्याप कार्यवाही केलेली नाही. आमचा आरोप आहे असिस्टंट लेबर कमिशनर कार्यालय आणि मुख्य लेबर कार्यालय तसेच मंत्रालयातील काही मंत्री यांनी संयुक्तपणे हा घोटाळा केलेला असून या घोटाळ्यामध्ये दीड ते दोन हजार करोड रुपये हडप केलेले आहेत. आणि आमदारांनी स्वतः लोकांना बोलावून, ग्रामसेवकांना बोलावून, जाग्यावर त्यांनी लेबर कमिशनरच्या नोंदणी अधिकाऱ्यांना बोलावून बोगस नोंदणी केलेली आहे. नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र हे जे खरे बांधकाम कामगार आहेत त्यांना उपलब्ध होत नाही. परंतु सरकारी कामगार कार्यालयातील जे कंत्राटी कामगार आहेत, काही त्यांचे एजंट म्हणून नेमलेले सुशिक्षित लोक आहेत आणि काही सरकारी नोंदणी अधिकारी यांनी संगनमताने हे सर्व बोगस नोंदणी केली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये लाखाच्या वर नोंदणी आहे आणि चार लोकांवर गुन्हा दाखल करून मोठा गवगवा केला जात आहे. एकीकडं हे खरी माहिती दडवण्यासाठी लेबर कार्यालय प्रयत्नशील आहे, याविरोधात आमची लढाई सुरू आहे. दोन वेळेस आम्ही मुख्य कार्यालय बी के सी मुंबई या ठिकाणी देखील तक्रार केलेली आहे आणि पुढची लढाई आम्ही व्यापक आंदोलनानं जारी ठेवणार आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.